दिवाळी म्हणजे आनंद, उजाळा आणि वाटण्याचा सण, पण समाजातील प्रत्येक कोपऱ्यात हा प्रकाश पोचतो का? धामणगाव रेल्वेतील हात फाउंडेशनने या प्रश्नाचं उत्तर आपल्या कृतीतून दिलं आहे. मेळघाटातील दुर्गम गावापर्यंत जाऊन गरीब आणि गरजू कुटुंबांना त्यांनी दिला आहे मदतीचा हात.
सामाजिक कार्याची परंपरा कायम ठेवत हात फाउंडेशन धामणगाव रेल्वे यांच्या वतीने यंदाही मेळघाट परिसरातील भुलोरी, भवई आणि कोहना या गावांमध्ये जाऊन मदतीचा हात देण्यात आला. या उपक्रमासाठी आधार फाउंडेशन amravati amravati चे अध्यक्ष प्रदीप बाजड यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्या सहकार्याने नागरिकांपर्यंत पोहोचण्यात आले अन्नपूर्णा दिवाळी किट, ज्यात डाळ, साखर, रवा, तेल आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचा समावेश होता. केवळ अन्नधान्यच नाही तर प्रत्येक घरांमध्ये आनंद पेरणारा दिवाळी फराळही वाटण्यात आला. लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी कपड्यांचे वितरण करून फाउंडेशनने समाजसेवेचा खरा अर्थ दाखविला. हा उपक्रम हात फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुजित भजभुजे, सचिव नेहा भजभुजे आणि खजिनदार सुशांत बारड यांच्या पुढाकाराने राबविण्यात आला. सेजल भजभुजे, वैभव भजभुजे, निलेश नांदणे, उज्ज्वल नांदणे आणि अमित व दीपिका देव्हारे, चिन्मय देव्हारे, निखिल कंटाळे, राकेश पिंपलमुडे, श्वेता व सौरभ पांचकेळे, अजय भाऊ कैराडे, उमेश काडे, संतोष वाघमारे, अक्षय आंजरकर आणि अभिजित पालिवाल या उपक्रमात उत्साहाने सहभाग घेतला. दिवाळीच्या या मंगल प्रसंगी मदतीचा हात देताना लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधान पाहून स्वयंसेवकांनीही भावूक झाले. समाजासाठी उपक्रम ठरला प्रेरणादायी आणि हेच सांगून गेला दिवाळीचा खरा उजेड म्हणजे वाटलेला आनंद.